नमस्कार मित्रांनो, हे बघा आता मी मेंढराकडे आहे, banai शेरडाकडे होती. तर आता मेंढरामध्ये शेरड सोडली आणि banai गेली आता बिराडावर. तर मेंढी पण एक आता येईल या. ते आता कोकरं गाळांगतीत घालायला लागल आणि जायचं बिराडावर घेऊन. तर आज आहे सागरचा वाढदिवस. हे दिवस म्हणजे कार मोऱ्याच असतात. ह्या टायमाला जे लावर होईल, बालिंगा होईल, ह्यो चांगल्या दिवसात झाला म्हणून असा आपला मेंढपाळ बांधव ह्यो हरकून जातो. तर कोकरं आता उभं राहायला लागलं आणि आता आईला पिल सडी लागल ती. आता एक 10 मिनिटापूर्वी हे मिठी येली आणि ते लगेच आईला प्यायला लागलं, सडी लागायला लागलं. अजून ते वलच आहे. अगदी काळसर चिवळं कोकरं झाले आणि नारवाई मेंढरा जरा पुढं गेली म्हणून आईला काळजी वाटायला लागली.
आता निघाली मेंढ्याकून बिराडाव. बरीच मी मेंढरापासनं 4:30लाच निघली होती. इथं मला गोड्यापाशी येस्तोवर 5 वाजल्या. अर्धा तास गेला मध्ये चालण्यात. बरंच लांब मेंढरं होते आणि तिथनंच मोरं आले जरा. आजच्याला काय झालंय, सागरचा आहे वाढदिवस. मग सकाळी मी लवकरच मेंढ्याकडे गेली होती, कारण शेळ्या जरा चारायच्या होत्या. त्याच्यामुळं मग म्हणलं सागरच्या वाढदिवसासाठी थोडीशी संध्याकाळचं लवकर यायला गावन मला बिराडाव. म्हणून मग शेळ्या बिळ्या चारून आणून मेंढरात घालावल्या आणि मेंढरापासनं 4:30ला निघली आता मी. गुढी घेऊन जायचं बिराडावर. सरपणाचं बी वजं बांधलं.
मस्त बाकी आता बालिंगा प्यायला लागला आईला. आता 6 वाजलेत आहे, तर आता निघायचं आहे बेराडाकडं. तर आता त्या जरा विरोध दिशेने निघायला आहे मीडिया. तर आता जरा पान वाजवतो, म्हणजे एक कागद आहे, कागद असू नये किंवा झाडाचं पान असलं तरी चालतं. तर आता सध्या माझ्याकडं झाडाचं पान नाही आणि कागद आहे की, आणि तो कागद फक्त नुसता आपल्याला असा धरून त्याला वाजवायचा. किती मेंढरं येणार आता सगळे आपल्या अंगावर.
ठर ये. सागर पण गडी आज खुश असन. किसन गेला होता केक आणायला, अजून आला का नाही कोण बिराडावर.
आता आली मी बिराडाव. सरपण आणलं थोडंसं, चुलीच्या मोरं घेतलं, बाकीचं तिथं बाहेर ठेवलंय. आता पहिल्यांदा चूल पेटवून घेते आणि भात शिजाय घालते. तवर मेंढर बी येतात. काय रे सागर, आज काय आहे तुझं? आज तुझं काय आहे?
बर्थडे.
काय?
बर्थडे.
तुझा वय आजच्याला वय बड्डे करायचा ना? ते बाप्पा कोणी लावला कपाळाला गुलाल? कुकू लावलंय काय? कुठे गेलता तू?
कुठं नाही, भावनी लावलाय.
कुठं आता कुठे गेला होता तू?
त्यांच्या घरी.
त्यांच्या घरी वय. कोण कोण खेळत होता? इकडे बघ की.
दादून ती.
होय. आणि सायकल कुठं नेली? तिकडे नेऊन लावली का तू?
हा.
का?
दीदीने नेली.
आणि जा आपली इकडं आण सायकल, पळ. इथं आणून लाव, पळ जा लवकर.
कोण आली इकडे येते काय?
मग बड्डे करायचा ना आज तुझा? बड्डे करायचा होय.
कोणाला सांगते बर्थडे?
गणू, सागरचा आज बड्डे. सागर, हॅपी बर्थडे. काय म्हणते तर?
Happy birthday to you.
Happy birthday to you ना.
banai, काय चालली तयारी?
चालली आता स्वयंपाक बनवायची. तिकडून आल्याच्या नंतर मेंढराकून गुढी आणली. गुढी आणल्याच्या नंतर मग चूल पेटवून नाही आधी एक पाण्याची खेप आणली आणि मग चूल पेटावली. चुलीवर भात शिजाय घातला. तवर तुमच्या मिठ्या झाल्या भात शिजस तवर. शेक केला ना. आता चहा पाणी झाल्याच्या नंतर वाटाणा आणि मटकी भिजत घातलेली होती रात्री आणि मग ती सकाळी बांधून ठेवली होती. त्याला बारीक बारीक आल्यात मोड. आता त्याची मस्त अशी उसळ बनवणार आहे आणि आपली बनवू खिरण चपाती. तांदूळ बी घातल्या ते मी भिजायला.
कार्यक्रम काय आहे?
आ?
कार्यक्रम?
सागरचा वाढदिवस.
होय. <laughs>
हे काय याच्यात तांदूळ घातल्यात भिजायला. झाकणाचा डबाच नव्हता, बारीकच गावला, त्याच्यातच घातल्या त्या.
गंगूबाय, सागरच्या वाढदिवसाला या. पोरांना लावून दे मग हा.
खरंच या.
आज सागरचा गड्याचा बड्डे. सागर कोणाला गेला कोणाला?
खेळतोय बाहेर. गेला पोरांच्या बरं काय माहिती तिकडं. मी आली तेव्हा बी तिकडच होता.
मागाशी मला आला तेव्हा मला म्हणे मला पोरांना party द्यायची आहे.
होय. म्हणलं असं पोरं म्हणत होती ना, गणून ते म्हणत होता party दे आम्हाला, चल बड्डेची तुझ्या. ह्याच्यातच जाय पाहिजे होता.
सागरचा वाढदिवस काय आपल्या दरवर्षी लक्षातच येत नाही.
घरच्या पोरांच्या मस्की देण्यातले त्यांनीच सांगितलं आपल्याला काय,
त्यांनी सागरचा बड्डे आलाय, सागरचा बड्डे आलाय.
पोरांनीच माहिती केलं, नाही तर देण्यातच नव्हतं.
banai सागरचा कितवा बड्डे?
आव ह्यो बड्डे पाचवा आहे त्याचा, पाचवाच आहे ना,
<laughs> तुलाच माहिती आहे आता.
पाचवाच आहे का तर ते बालवाडीतच जातोय ना अजून, म्हणजे पहिली तर बसत नाही, 6 वर्षाचा झाल्यावर पहिलीत बसतोय ना आता. आता मटकीची उसळ पहिल्यांदा बनवून घेते आणि मग ते शिजस्तोवर दुसरं काम करते. लसूण आणि कांदा टाकून घेते आता. का मामी या
आज कशाची भाजी बनवली?
आ?
<laughs>
भाजी होय.
आता हे चाललोय सागरचा बड्डे.
आता ह्या जेवायचं मटकीची आणि वाटाण्याची उसळ बनवते.
होय,
हा या की बस.
मग सागरचा बर्थडे आहे का?
हो पोरांच्या बरोबर देणार राहत, ते देणार सांगते तो या.
<laughs>
सागरचा बर्थडे आहे म्हणून तुझ्या लक्षात नव्हतं का सकाळी?
हा नव्हतं देणार, देणारच नव्हतं. कोणत्याच पोरांचा देणार नाही राहत, सीमाच्या नाही, दीपाच्या नाही, कोणत्याच पोरांचा माझ्या तर देणार नाही राहत, फक्त दादूचा राहतो, मयूरदादाचा.
होय,
हा त्याचा का तर 15 ऑगस्टला असतो ना, त्याच्यामुळे त्याचं ध्यानात राहतं.
हा हा हा.
आता कांदा आणि लसूण चांगला तळून घेतला, त्यात मटकी आणि वाटाणा टाकून घेते.
तिचा बाप झाली ते तिथे.
आता मटकी वाटाणा मसाला कांद्यात आणि लसणात चांगली परतून घेतली, मसाला त्याच्यात टाकून घेते आता. आता मसाला हळद, मीठ, धना पावडर आणि घरचा मसाला.
मस्त असं मिक्स करून घेतलं. थोडस त्याच्यावर मी झाकण ठेवून घेते आता एक मिनिटभर. चांगलं मसाल्यात जरा त्याला परतून घेतलं. आता कोथमीर टाकून घेते.
मस्त झाले.
आता शिजायपुरतं पाणी ओतून झाकण ठेवून घेणार आहे, शिजून देणार आहे. लय सुकी बी नाही, अशी लवलवीतच ठेवणार आहे. नारळ होता मला, मला वाटलं पाणी, पण त्यात पाणी लागा आज बघ. मला वाटलं लय खराब निघल, पण भारीच निघला गोटा. हा.
मस्त बाकी निघाला. आता मामी पण आलं त्या बाणाला मदतीला.
मधोमध फोडला.
हा वा, त्याच्यामुळे निघाला भारी गोटा निघाला गोल चिबूल.
आता मामीने जरा एलेची सोलून घेतली.
मामी म्हणतात आता मी वाटते.
हा, वाटून देते ना खीरेच. मध्ये पाट्यावर लई आवडतं वाटायला, पाटाच लई भारी होती.
मामीला पाटा लय आवडलाय.
त्या दिवशी एक दिवस वाटण वाटलं की तुम्ही कोंबडी कापली त्या दिवशी तर लई भारी वाटतं मला वाटण वाटूशी.
मस्त निघली वाट्या.
हम्म.
मामीने पण बाणायला मस्त बाकी हे वाटून दिलं.
लय मदत केली मामींनी चांगली जोरात.
आता आम्ही जरा मेंढराचा दूध काढून आणलं थोडं खिरीसाठी.
तर मामींनी वाटून घेतलं.
सागर आणि किसन जरा आमंत्रण द्यायला गेलं ते तिकडं.
हा, खालच्या आळीला. तूप घेतलं काढून. आता खीर बनवून घेते. खीर बनवल्यानंतर मग चपात्या करायच्या त्या अजून, म्हणजे मग सुईचं होतं या. आता हे तूप आहे ते टाकून घेते त्याच्यात. हे दूध काढून आणलेलं ते गाळून घेते.
आता हे मामीने तांदूळ, खोबरं आणि ह्याच्यात येलदोड, सूट मस्त वाटून घेतली. आता मी त्या आदान जे ठेवले त्याच्यात साखर टाकून घेते. आता हे खोबरं वाटलेलं ते टाकून घेते त्याच्यात. यालदोड आणि सुटे. चांगल्या पाण्याला आणि दुधाला आदान येऊन देते आता. अगदी नुसतं मस्त असं मामीने वाटलं या. आता ते टाकून घेते त्याच्यात.
अगं अगं उतल.
गप्पून गेला आला असता.
घेते बोटाने सगळं.
आता चांगले शिजून देते.
आली गाडी, आली गाडी. आला केक तुझा स्वयंपाक नाही तयार झाला तुझा.
आला आला.
सगळे एका जागेवर असले किती आनंद त्यांना वाटत.
लय गोड वाटत.
पोरांचा बड्डे असले सगळ्याला तसं होत.
मग काय.
त्यांनी लक्ष करून फोन केला तिकून बघा.
हा ना, आमच्या ध्यानातच नव्हतं आले. त्यांनी अचानक त्यांच्या ध्यानातच असं ते आता दिवस मोजणार. आता दादूच्या बर्थडेला दिवस मोजणार, संग्रामच्या बर्थडेला मोजणार,
<laughs> 10 दिवसाचा फरक आहे.
मीनाच्या बर्थडेला मोजणार.
होय,
हा.
सागर ते मयूरचा.
हा. दादू तर सारत गेल्या वर्षी का पडल्या वर्षी मास्तरने खांद्यावर घेऊन दादूला नाचवला होता वाटतं, त्याचा बर्थडे म्हणून.
होय.
हा, त्या दिवशी म्हणजे 15 ऑगस्टाच्या दिवशी ती जातात ना सकाळचे, मग त्याला खांद्यावर घेऊन नाचवला होता वाटतं मास्तरने.
हा हा हा.
तर मस्त बाकी बाणाने अगदी चुलीवरची तांदळाची खीर बनवली हा. आणि त्या संग आता चपात्या आहेत हा. सागर खुस आणि आपण खुस.
आपण बी खुश मग, ह्याच्यातच आनंद असतो.
खरं तर माणसं जीवन हे आनंद यात्रा आहे आणि माणसाने खरं तर क्षणा क्षणाला आनंद घेतला पाहिजे.
मग
आणि प्रत्येक गोष्टीचा <laughs> आनंद घेतला
आली बाय सगळी सैन आली आमच्या घरची तर आली.
बरं झालं, बरं झालं.
पाहिजे. प्रत्येक क्षणा क्षणाला आनंद मिळतो घेतला तर.
मामी मामी 15 दिवस पालखी बरं चालत गेली होती. मला सकाळीच सांगितलं होत्या, बानू पंढरपूरला चालत गेलं ना लय आनंद भेटतो म्हणले.
हा. हा ना.
म्हणे असं म्हणजे कळलंच नाही,
घरचं आठवणच होत.
हा.
कळतच नाही म्हणले कसं आपण 15 दिवस निघून गेलो ते.
चाललंय बाबा तुझ्या बड्डेला.
सागर दादू आणला काय तुझ्या बरं? हे मित्र आहेत.
हा, एका महिन्याचा फरक आहे फक्त. हे एका महिन्याचा आधीचा आहे.
या गाड्याचा झाला बड्डे, आज सागरचा आहे.
आहे ना मामी?
मी 5 वर्षाचा झालो.
मी 5 वर्षाचा झालो म्हणता.
मग सागर बी झाला बाळा 5 वर्षाचा आता.
अरे बाबा बाबा, आला वाटतं केक.
ते 4 वर्षाचा झाला.
बाळा माचुळी खाली ठेव तिजू, माचुळी खाली ठेव.
वाटच बघित होती काय पोरं.
नाही.
झाली ना खीर तयार?
हा, खीर आता तयार झाली, खाली उतरून घेणार आहे, चपात्या बनवून घेणार आहे आता लगेच.
काढे.
तर पोरांचं चाललंय तिकडं तयारी करायची.
बरोबर 5च ना.
ते चांगलं बनव.
हा बरोबर बरोबर. दादू दाखव खाली. दाखव इकडे. इकडे इकडे.
थांबा, सगळ्यांना फुगवायचे आपण त्याच्यात फुगू त्याला.
तिकडे बघ.
बाळा हा, सगळ्यांनी फुगवायचं बाई. दिदू.
गहू लय मस्त आहेत. कसली चपाती खाऊ दळण लय भेटते मिळलं.
हा, दळण चांगलं भेटलं, दळून बी गोड दिलं ना. सक्रातीच्या पोळ्या, सक्रातीच्याच म्हणते, पंचमीच्या पोळ्या ह्या सगळ्या पिठाच्या झाल्या, लय गोड झाल्या. सीनच नाही आला कसला पोळ्या करायला, असं वाटलं किती पण लाटावा आता.
सीमाने तर मस्त बाकी पोळ्या केल्या.
हा, तायड्याने पण केल्या खरं.
सीमा गेली तिकडं मामाच्या गावी तिच्या वडाण्याला.
हा ना, येईन उद्या.
हम्म.
Happy birthday to you.
काढा काढा, थांब, काढ पेन. अंदर बाळा. हा.
खा मोठा वाजतो.
मी तोंड वाजते इकडं त्याला वाचा.
धर परी. बर घे बाळा, घे.
ए, धर बाई.
दे इकडं मागं बाय, बाई इकडे.
हा,
द्या परत या. खायचं होय सागर?
पोरांनो, कसा काय केक लागतोय हा? हा?
चांगला लागतोय.
बाजूला घे.
मामाला मागं पोचतो.
देत होते.
ते चिवडा घेऊन. कोण राहिले तिकडे अजून?
आज आमचं घर फुल माणसाने फुल भरलं.
हा, मग काय, फोन राहिले पोरावर.
सागर, लय आमंत्रण जोरात गेलता का आज तू? होय सागर?
द्या, द्या, द्या.
दिद्या, सागर आलता ना तिकडे आमंत्रण द्यायला? काय म्हणलं येऊन?
द्या. बस की बाळा. खाऊ द्या, खाऊ द्या. बारीक.
मोठ्या माणसाला नाही दिला तरी चालेल, माझ्या पोराला दे.
काय चॉकलेट आहे? जाऊ दे. बरोबर आहे, नाद आहे, चिवडा बाकी.
घे तुम्हाला.
घ्या, घ्या.
झालं सगळ्यांचं, झालं बाकीच्यांचं. तर आता मस्त बाकी सागरचा बड्डे झाला आणि बाणाने बनवलेली आजची तांदळाची खीर आणि वाटाण्याची आणि मटकीची उसळ बनवली आहे. तर आता चाललंय वाढायचं.
जेवढे आहे तर तेवढ्यातच बसवायचं आता काय.
मग काय?
ताट पण कमी इथं. काय आता मागून बसतील. आता आम्ही बसलोय आता. सागर.
काय?
झाला का बड्डे?
रावणी.
खीर मस्त झाली हा.
हम्म.
खीर मस्त झाली.
<laughs> मस्त झाली. सागर, खीर कशी काय लागते या?
काय? बारे.
भारी लागते ना?
हम्म. झाला सागरचा आज बड्डे.
<laughs>
सागरचा बर्थडे झाला.
काय देणे म्हणे नव्हतं तरी चांगला केला.
हवा ना.
बरा झाला आपला.
बरा झाला नाही मात्र.
लय भारी झाला.
हा मग.
मात्र आहे झालं का जेवण?
हो, झालं झालं.
<laughs> म्हाताऱ्याने पण लवकरच घेतलं उरकून जेवण.
हम्म.
घेतलं तर मी जीवली होती
हा.
मग काय.
आंधी.
पहिला नव्हतं ना असं मात्र काय कार्यक्रम वाढदिवस हे.
नाही
ना एवढं कोण करत?
बट
नाही, पहिला नव्हता.
करील तर एवढं आज थोडंच आहे.
पहिला
थोडं जे ना.
मग काय, आता का ना आता लोक करतात.
पहिला कुठं पहिला नव्हता.
हा.
मग काय हे वाईट आहे का?
चांगलं वाटते ना.
चार माणसाच्या मुखीच जात ना.
हा.
हा, आणि मग झाला खर्च तर वाढदिवसच आहे.
जात जात. मग काय.
मग कशाचा कशाचा खर्च नाही करायचा म्हणल्यावर
चांगला असतो केलेला उलटा.
हो हो.
असं आहे.
हा.
खर्च केलेला चांगला असतो उलटा.
मग काय आहे?
चांगला आहे चांगला.
आपण कशाला बी काय करतोय.
मस्त बाकी चाललंय बाणायचं आणि किसानचं जेवण.
आता हे आपल्या इथं दारू माडी पिणार नाही म्हणून, नाही ते दारू माडी पिणार किती घालावतेत.
हा चाललंय. जा ते दारुडे तर काय त्यांचं हिसाब आहे.
हो, किती घालावतेत.
अरे ते दारुडे तर काय खरं नाही ग.
खरं नाही पण घालावतेत किती.
<laughs>
घालावते.
आणि मग आता काय नाही ते हे 4 रुपयाचं आणलेलं माणसं किती माणसं खाली
आणि एवढ्या माणसाच्या आत्म्यात गेलं ना.
आत्म्यात गेलं.
उली उली चांगली झाली होती
मात्र खीर कशी काय झाली होती?
हा,
बाळा,
हा.
आत्म्यात गेलं पण माणसाने खाल्लं दारुडा एकलाच एकलाच मजा हजा करतोय.
चांगली झाली होती. मग काय हाव.
हो.